श्री गणेश नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर, PhD. संग्राहक कैलासवासी लका तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन, पुणे. प्रकरण 22वे, कानउघाडणी, पान क्रमांक 69. गुरु आणि शिष्य हे सर्व परमेश्वर प्राप्तीच्या मार्गावर असतात. त्या मार्गात गुरु पुढे व शिष्य मागे असतो इतकेच. देवाचा मार्ग दाखविणारा म्हणून गुरुचे महत्व असते. देवाची योग्यता केव्हाही गुरुपेक्षा श्रेष्ठ, परंतु भक्त किंवा शिष्य चुकला तर देव त्याला मार्गदर्शन करीत नाही किंवा त्याचे चुकते आहे असे देखील सांगत नाही. आपणास जे जे आवडते ते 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 सर्व आपण आपल्या मनाप्रमाणे देवासमोर करू शकतो. त्या देवाच्या मूर्तीची आडकाठी नसते. अर्थातच त्यामुळे प्रगतीस वेळ मिळतो. परंतु गुरुचे मार्गदर्शन हे देवाची कृपा लवकर होण्यासाठी फार महत्वाचे असते. गुरुमुळे परमार्थाचा टप्पा शिष्यास लवकर गाठता येतो. कित्येक वेळा असे दिसून येते की येथे लोक देवाच्या पाया पडण्याऐवजी गुरुच्या पाया पडतात व देवाचे दर्शन टाळतात. ज्याप्रमाणे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यासमोर आपणास दुसऱ्याकडून नमस्कार घेताना सद्भक्ताला संकोच वाटतो, तसंच देवळात असताना देवाच्या देखत नमस्कार घेताना सद्भक्ताला संकोच वाटतो. पण हे सामान्य लोकांच्या ध्यानात येत नाही. गुरुने देवाची प्रतिष्ठा ठेवायचे जर शिक्षण लोकांना शिकवले नाही तर गुरुचे महात्म्य कसले? परंतु मुख्य भाव विसरून जर आपण गुरुस देव म्हणून पूजू लागलो तर आपला मुख्य हेतू जो देवाच्या कृपेची प्राप्ती, त्याच्यापासून आपण परावृत्त झालो असे होईल. देव आपणास प्रत्यक्ष दिसत नाही, प्रत्यक्ष बोलत नाही, आपल्या चुका आपणास दाखवत नाही. अशा परिस्थितीत देवाची प्राप्ती करून देण्याच्या कार्यात आपणास मदत करणारा आणि लवकर सिद्धी करून देणारा म्हणून गुरुची आवश्यकता असते. जसे सासूचे आपल्या मुलांवर प्रेम असते, पतीची कृपा कशी संपादन करून घ्यावी याची ती सुनेस मार्गदर्शन करून देते, पण प्रत्यक्ष प्रेम करणे हे सुनेवरच अवलंबून असते. प्रेम करणे हे आपल्या अनुभवाने सासू आपल्या सुनेस शिकवू शकत नाही, ते तिने तिनेच करावयाचे. त्यांच्या आवडीनिवडी व स्वभाव विशेष ती आपल्या सुनेस दाखवून देऊ शकते व सुनेचे कार्य सोपे करून देते. याप्रमाणे गुरु देवाच्या आवडीनिवडी दाखवून देतो व काय केले असता देवाचे प्रेम व कृपा संपादन होईल हे शिष्यास दाखवू शकतो. पण प्रत्यक्ष प्रेम अथवा भक्ती ही शिष्याने स्वतःची स्वतःच करावायची असते. आपण व्यवहारात शिस्त लावून चालवायचे नाही. केवळ परमार्थी लोकांना एक वेळ क्षम्य आहे, परंतु व्यवहारी किंवा प्रापंचिक लोकांना तसे राहून चालणार नाही. आजच्या पूजेस आरंभ होण्यासाठी उशीर व्हावयास नको होता. यावेळी मला एक गोष्ट आठवली, ते ते सांगावीशी वाटते.
एका वेदांती मनुष्यास गुरु करण्याची इच्छा झाली म्हणा व लहर आली म्हणा. तेव्हा तो शेजारच्या गावात राहणाऱ्या एका संताकडे गेला व त्यांनी अशी इच्छा दर्शवली की मला अनुग्रह व्हावा. त्या संताने सांगितले की शेजारच्या दुसऱ्या खेड्यात माझ्यापेक्षा श्रेष्ठ संत आहे, त्यांच्याकडे जा, म्हणजे तो तुमचे कल्याण होईल. तेव्हा वेदांती महाशयांनी त्या खेड्यात प्रयाण केले. तेथे त्या संतास आपल्या मुलाबाळांच्या शुश्रूषेत गर्क झालेला पाहून त्या वेदांत्यास वाटले की हा कसला गुरु, याला आपण संत कसे म्हणावे. तेव्हा तो विचार त्याच्या मनात चालूच होता. या गृहस्थास जवळ असलेला पाहून त्या संताने त्याला विचारले, आपणास काय हवे आहे, आपले येथे कशासाठी आगमन झाले आहे? तेव्हा तो होतकरू शिष्य म्हणाला, माझे येथे चुकून येणे झाले, माझा मार्ग चुकला. असे म्हणून तो वेदांती आल्या वाटेने परतला व नंतर पूर्वीच्या संताकडे जाऊन त्यांना झालेला सर्व वृत्तांत कळविला. तेव्हा या संतांनी रागात त्या वेदांती गृहस्थास सांगितले की जो माझ्यापेक्षा सर्व रीतीने श्रेष्ठ आहे असा संत तुला ज्या अर्थी आवडला नाही त्या अर्थी तूच आम्हा दोघांचा गुरु आहेस. त्या वेदांती शिष्यास त्या संताच्या म्हणण्याचा भावार्थ न समजल्यामुळे त्याच्या मनात अभिमान उत्पन्न झाला व तो लोकांस सांगू लागला की तुमचे सर्वांचे ते येथेच चुकते, मी तुमचा गुरु होण्यास लायक आहे, तेव्हा तुम्ही मला गुरु मानावे. लोकांनी त्याच्या सांगण्याची शंका आली आणि ते सर्व आपल्या पहिल्या संताकडे गेले व त्यांनी सर्व हकीकत त्या संताला सांगितली. तेव्हा ते संत असे म्हणाले की तो सांगतो ते बरोबर आहे, तुम्ही लोकांनी त्यासच गुरु मानावे. परंतु मंडळींना हे त्यांचे म्हणणे पटेना. तेव्हा सर्वानुमते असे ठरले की या सर्व गोष्टीचा निर्णय दुसऱ्या संताकडे जाऊन घ्यावा. तेव्हा सर्व मंडळी दुसऱ्या संताकडे गेली, त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा ते म्हणाले, त्यास गुरु व्हावे असे वाटते ना, लोकांनी आपली सेवा करावी असे त्यास वाटते ना, या गोष्टीची तुम्हाला खात्री करून घ्या आणि हे ध्यानात ठेवा की आपणास आपण मोठे आहोत असे वाटते तो मोठा नसतो. माणसास तसे वाटते आणि वस्तुस्थिती तशी असते यात फरक आहे. सर्व लोक परत त्या वेदांती गृहस्थाकडे आले व त्यांनी त्यास विचारले की आम्हास उपदेश करावा असे तुम्हास वाटते का? तेव्हा वेदांती म्हणाला होय. तेव्हा सर्व लोक म्हणाले की आम्हास त्या संतांनी असे सांगितले की ज्यास गुरु व्हावे असे वाटते तो गुरु नसतो, उलट ज्यास इच्छा नाही किंवा अपेक्षा नाही तोच खरा गुरु असतो. हे ऐकल्यावर वेदांत्यास आपली चूक ध्यानात आली. त्यास त्याच्या ज्ञानाच्या अभिमानाचा पश्चाताप झाला आणि खऱ्या श्रेष्ठ लोकांमध्ये जनतेस सत्य पटवून देण्याची हातोटी कशी असते याची कल्पना आली. त्याने त्या संताचे संतपण कबूल केले. पहिल्या संताने गर्दी टाळली, दुसऱ्याने साधे रूप धारण केले. दुसऱ्या संताचा मोठेपणा कृतीत दिसून आला. बाहेरचे दृश्य कसेही असले तरी गुरुपण हे लोकांच्या कल्याणाच्या कळकळीवर अवलंबून असते.
शिष्याचे चुकले तर ती चूक गुरुकृपेमुळे झाकली जाते, पण गुरुचे थोडेसे चुकले तर त्याचा परिणाम फार भयंकर होतो. परमार्थात थोडीशी चूक खपत नाही. शिष्य शिस्त चांगली पाहिजे. पूजेस आरंभ होण्यास आज जो उशीर झाला तो व्हावयास नको होता. त्यामुळे कचेरीत जाणाऱ्या काही लोकांची गैरसोय झाली. जी गोष्ट आपण स्वतः आचरणात आणू शकत नाही ती गोष्ट आपण लोकांस आचरण्यास सांगू शकत नाही. तुम्ही येथे आलात ते माझी काळजी करण्याकरता की स्वतःची? तुम्ही स्वतःचे कल्याण करून घ्यावे, माझी काळजी करीत जाऊ नये. अशाने तुमची प्रगती होणार नाही. तुम्ही कोठवर अशा चुका करीत राहणार? आपली प्रगती न करता कायम शिष्यच राहणार आहात काय? तुम्ही प्रयत्न केला पाहिजे व प्रगती दाखवली पाहिजे. माझ्या लोकात यावेळी मला प्रगती दिसली नाही म्हणून मला वाईट वाटले. उपासना घेतल्यावर काहीतरी प्रगती करून दाखवली पाहिजे, नाहीतर या सर्व खटाटोपीचा काय उपयोग? अनंत कोटि ब्रह्मांड नायक पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय शिवराय.